इथे बघू शकता मी एक टोमॅटो घेतलेला आहे, लालसर असं छान टोमॅटो घेतलेला आहे. एक इथं डिश पण घेतलेली आहे आणि मी इथं विळी पण घेतलेली आहे. इथं तुम्ही चाकूचा पण वापर करू शकता. आता ह्या टोमॅटोला काय करायचं, आपण गोल अशा ह्याच्या खापा करून घ्यायच्या आहेत. तर असं पुढचं जे डेट असतं ना ते असं काढून टाकायचं आणि ह्याच्या बरोबर अशा गोल साईड घ्यायच्या. तर हे बघा अशा पद्धतीने आपण हे टोमॅटो चिरून करून घेणार आहोत. हा नाश्ता खूप छान होणार आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि कमी वेळेत बनणार आहे आणि साध्या आणि सोप्या पद्धतीचा आहे. लहान मुलाच्या डब्याला पण तुम्ही हा नाश्ता देऊ शकता. तर इथं बघा मी सर्व टोमॅटोच्या अशा खापा करून घेतलेल्या आहेत गोल अशा. तर इथं एक कांदा घेतलेला आहे, छोटाच घेतलेला आहे, त्याला पण आपण बारीक चिरून घेणार आहोत. तर अशी त्याची साल काढून घ्यायची. तर आपण ह्या कांद्याला पण छान असा बारीक चिरून घ्यायचा. तर इथं कांदा आपण बारीक असा चिरून घेतलेला आहे. आता इथं 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते पण काय करायचे अशा बारीक चिरून घ्यायच्या. तर बारीक बारीक असे जे तुकडे करून घ्यायचे. तर आता इथं मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीरला पण असं बारीक चिरून घ्यायचं. आणि हा नाश्ता लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार आहे, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा आता बारीक अशी कोथिंबीर आपण चिरून घेतलेली आहे. तर इथं आपण सर्व अशा भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. तर इथे गॅसवर एक तवा ठेवलेला आहे, तवा आपला गरम पण झालेला आहे. त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तर असं तेल टाकून घ्यायचं सगळीकडून आणि उलंत्याच्या साहाय्याने काय करायचं असं पसरवायचं. तर आता इथं मी सर्व तव्याला तेल असं व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे आणि गॅस आम्ही बारीक ठेवलेला आहे. तर आता जे आपण टोमॅटोच्या अशा गोल खापा करून घेतल्या होत्या ना, ते ह्याच्यामध्ये आपण अशा ठेवायच्या. तर व्यवस्थित अशा हे सगळ्या खापा ठेवून घ्यायच्या. तर बघू शकता इथे मी सर्व टमाट्याच्या खापा अशा टाकून घेतलेल्या आहेत. तर इथे मी 4 अंडी घेतलेली आहेत. तर आता ही अंडी काय करायची आपल्याला एक एक ह्याच्यात फोडून घ्यायची. तर इथे मी एक अंड घेतलेलं आहे, त्याला असं फोडून घ्यायचं आणि ते हळू अर्धवर असं सोडायचं. ह्याच्यामध्ये सर्व आपण अंडी आता हे अशाच पद्धतीने सोडून घ्यायची. तर इथे बघू शकता मी अशा पद्धतीने ही छान अशी अंडी टाकून घेतलेली आहेत. आता त्यामध्ये जे आपण मिरच्या कांदा जे घेतलेला आहे ना ते ह्याच्यामध्ये असं टाकून घ्यायचं. तर सर्व साईडने असं थोडा पीस करून कांदा टाकायचा, हिरवी मिरची पण अशी टाकून घ्यायची आणि कोथिंबीर पण आपण थोडीशी टाकून घ्यायची. आता इथं काय करायचं, चिमूटभर असं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि मीठ टाकल्यानंतर इथं मी शिळी चपाती घेतलेली आहे. तर ती चपाती काय करायची आपण ह्याच्यावरती अशी ठेवणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने हे ठेवून घ्यायचे आणि थोडंसं हलकं हाताने असं दाबायचं. तर तुम्ही ते असं उलंत्याने पण हे असं दाबू शकता आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा. तर आता इथे बघू शकता आपले खालची साईड आहे ना छान अशी लालसर झालेली आहे. तर आपल्याला इथे 3-4 मिनिटं झालेली आहेत. तर आता आपण हे पलटी करून घेणार आहोत. तर असं व्यवस्थित साईडने असं हे करून घ्यायचं. तर आता हे पलटी करायचं आहे.
तर हे बघा मस्त असं हे झालेलं आहे. तर आता खालची साईड पण छान अशी कडक होईपर्यंत भाजून घ्यायची आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा. तर इथं खालची साईड आहे ना थोडीशी अशी कडक झालेली आहे. तर आता इथं काय करायचं, हे असं थोडंसं पलटी करून घ्यायचं. तर हे बघा अशा पद्धतीने थोडंसं हलक्या हाताने असं दाबायचं आणि हे आता दोन्ही साईडने थोडंसं चांगलं कडक होईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. तर आता काय केलेलं आहे मी दोन्ही साईडने छान असं भाजलेलं आहे. तर हे बघा मस्त असं दोन्ही साईडने पण छान असं भाजलेलं आहे. तर आता इथं आपण गॅस बंद करणार आहोत. आपलं हे तयार पण झालेलं आहे.
तर इथे बघू शकता मस्त आपला अंडा आणि शिळ्या चपातीपासून नाश्ता तयार झालेला आहे. खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि लहान मुलांच्या डब्याला पण हा तुम्ही नाश्ता देऊ शकता. तर मी इथे तुम्हाला कापून दाखवते. तर इथं बघा मस्त असा क्रिस्पी पण झालेला आहे हा नाश्ता, सर्वांना आवडणार आहे. तर हे बघा कापल्यानंतर पण किती छान असा दिसतो. तर हे बघा मस्त असा आपला शिळ्या चपातीपासून आणि अंड्यापासून हा नाश्ता तयार झालेला आहे. घरी नक्की ट्राय करा, खूप सोप्या पद्धतीचा आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.